नमस्कार सर्वांचे आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जन्मपत्रिकेतील मंगळ दोष व्यक्तीचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये मंगळाचा प्रभाव जास्त असेल किंवा काही विशिष्ट स्थानामध्ये जर मंगळ दोष असेल तर मंगळ असलेल्या व्यक्तीचा स्वभाव हा धाडसी, पराक्रमी, उग्र, तापीट किंवा ह्या व्यक्ती कधीही शांत बसत नाहीत. ह्या व्यक्ती कोणालाही कधी घाबरत नाहीत. तसेच ह्या व्यक्तींच्या जवळ पेशन्स म्हणजे संयम जास्त नसतो. तसेच रागीट किंवा शीघ्रकोपी असणारे, तसेच हट्टी स्वभाव असणारे ह्या मंगळिक असलेल्या ह्या व्यक्तींचा स्वभाव असतो. तसेच ह्या व्यक्ती निर्णय घेताना चटकन किंवा लगेच निर्णय घेतात किंवा काही विचार न करता निर्णय घेणारे असतात. तसेच शारीरिक ताकद जास्त असते. स्वभाव यांची वृत्तीही तामसी स्वभावाची या व्यक्तींचा स्वभाव असतो. तसेच यांना आपल्या कामामध्ये कोणीही चालढकल केलेले ह्या व्यक्तींना आवडत नाही किंवा पटत नाही. यांच्यामध्ये चालण्याचा वेग देखील जास्त असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.